मी जे बाईट दिली होती ते एका संभ्रमातून दिलेली होती बाईट, तर त्याबद्दल मी सर्व माझ्या भूमिपुत्रांची माफी मागतो.
नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
MIDC उद्योग परराज्यात जाणार, उमेश तायडे यांच्या वक्तव्यावर स्थानिक भूमिपुत्राचा संताप. अखेर तायडे यांची माफी. अंबरनाथ आनंदनगर MIDCतील उद्योजकांना स्थानिकांकडून मोठ्या प्रमाणात त्रास होत असल्याने 1400 कंपन्या परराज्यात स्थलांतरित होणार असल्याचे धक्कादायक वक्तव्य आमा अध्यक्ष उमेश तायडे यांनी काही पत्रकारांशी बोलताना केले. या वक्तव्याने संतप्त झालेल्या स्थानिक भूमिपुत्रांनी तायडे यांच्या कार्यालयास घेराव घालत जाब विचारला. या प्रकरणाची तिखट चर्चा रंगताच संतप्त नागरिकांनी तायडे यांना थेट सामोरे जाऊन आपली नाराजी व्यक्त केली. अखेरीस वाढत्या दबावाखाली उमेश तायडे यांनी नागरिकांची माफी मागितली.
आज आपल्या आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपले सर्व भूमिपुत्र, महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली सुनील खरे आणि सगळे आपले भूमिपुत्रांनी एक आपल्या आमा कार्यालयावरती एक चांगल्या रीतीने मोर्चा काढलेला आहे आणि थोडी बैठक पण झालेली आहे. मी जे बाईट दिली होती ते एका संभ्रमातून दिलेली होती बाईट, तर त्याबद्दल मी सर्व माझ्या भूमिपुत्रांची माफी मागतो. एकच सांगतो की काय झालेलं आहे की जे झालं ते झालं. आपल्याला एकत्र येण्यासाठी आपण काय पुढचे कामं घेतोय, भूमिपुत्रांना त्यांचे अधिकार मिळाले पाहिजे, हक्क मिळाले पाहिजेत, हे आपण ठरवले आणि त्याच्यासाठी पुढचे कदम हे आपण आमदार साहेब, महाराज साहेब आणि सर्वांचे एकत्र येऊन आपण पूर्ण करूया. धन्यवाद.
यावेळी उपस्थित राहून स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी देखील उमेश तायडे यांना फटकारले आणि स्थानिकांचा अपमान कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही असा स्पष्ट इशारा दिला.
एकतर आमच्या गाववाल्यांचं नाव खराब झालंच झालं, त्याचबरोबर आपण जबाबदार या आनंदनगरचं पण MIDCचं नाव खराब झालं, त्याचबरोबर आमच्या महाराष्ट्रातील जे काही शासन आहे त्याला तेवढंच जबाबदारी होती. कारण का प्रत्येकाला प्रश्न विचारला जातो की बाबा तुम्ही पहिल्यांदा आमाचा अध्यक्ष आहात, आम्ही तुम्हाला कधी कोणी गाववाल्यांनी तुम्हाला निवडून केलाय दिलाय. गाववाल्यांचे जे प्रश्न आहेत, गाववाल्यांची ज्या समस्या आहेत, गाववाल्यांची जी जमीन गेली आहे त्यांच्याबद्दल आपण आवाज उचलला पाहिजे पहिलं. कारण का तुम्ही गावाच्या आहात, तुम्ही एका आमाचा मोठा MIDCच्या प्रतिनिधित्व करताय. एखादा चुकीचं तुम्हाला सांगत असेल कारखानदार, सगळेच काय खराब होतात का? इथं प्रशासन बसलंय ना, सिनियर PI बसले, ACP बसले, DCP बसले, वेळोवेळी काय झालं तर ते लोक बसले, काय प्रश्न सोडवायचा असतो. प्रॉब्लेम कसा आहे माहिती आहे का, जो झालेला मुद्दा तुम्ही माफी मागितली आहे त्याच्याबद्दल आम्ही कृतज्ञ आहे, परंतु ह्याच्या पुढे कुठेही काय कुण्या कंपनीला काय त्रास झाला तर महाराज आहेत, ते गावात आहे, किशोर आहे, साहेब आहेत, कारखानदार कुणालाही काय त्रास झाला
संबंधित कारखानदार व्यक्तीला बोलवून घ्या.
कुण्याही कारखानदाराला त्रास झाला तर तुम्ही त्यांना कळवा. आम्ही कुण्याही कारखानदाराच्या विरोधात किंवा कारखाना बंद पडला पाहिजे असं कोणतंही कृत्य आतापर्यंत केलेलं नाही. कुण्याही
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.